या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक 8308461111, 9175236708.
तालुक्यातील वडगाव येथे अतिपुरातन अशा शिवमंदिराचा जीर्णोद्धार व मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळा सोमवार दिनांक 9 डिसेंबर ते गुरुवार दिनांक 12 डिसेंबर पर्यंत आयोजित करण्यात आला असून या काळात विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन होणार असून सर्व ग्रामस्थांच्या प्रेरणेतून व गावातील दानशूर कोंडाजी मामा आव्हाड यांच्या मदतीने या मंदिराची उभारणी झाली आहे. पहिल्याच दिवशी या धार्मिक कार्यक्रमाची सुरुवात महादेव मूर्तीची सवाद्य मिरवणूक काढून करण्यात आली. तालुक्यातील वडगाव येथील शिवमंदिर पुरातन असे जीर्ण झाले होते. ग्रामस्थांनी महादेव मंदिर जीर्णोद्धार व मूर्ती प्राणप्रतिष्ठाची संकल्पना येथील दानशूर व्यक्ती कोंडाजी मामा आव्हाड यांच्या समोर मांडताच त्यांनी संपूर्ण मंदिर बांधून देण्याचा शब्द दिला व तो पाळला असून हे मंदिर पूर्ण झाले असून या मंदिराचा जीर्णोद्धार सोमवार दिनांक 9 डिसेंबर पासून ते गुरुवार दिनांक 12 डिसेंबर पर्यंत विविध धार्मिक कार्यक्रमांनी संपन्न होणार आहे. या काळात साधू संत व ब्राह्मणांच्या उपस्थित हा धार्मिक सोहळा पार पडणार आहे. कलशारोहण कार्यक्रम त्र्यंबकेश्वर येथील हरिभक्तपरायण महामंडलेश्वर सागरानंद गिरीजी महाराज यांच्या हस्ते होणार आहे. ध्वजारोहण हरिभक्तपरायण मदन महाराज वरपे व डॉक्टर तुळशीराम गुट्टे यांच्या हस्ते संपन्न होणार आहे. तर या धार्मिक कार्यक्रमाची सुरुवात सोमवार दिनांक 9 डिसेंबर रोजी सकाळी श्री महादेव मूर्ती पिंडची संपूर्ण गावातून सवाद्य अशी मिरवणूक करण्यात आली. अतिशय उत्साहपूर्ण वातावरणात ही मिरवणूक संपन्न होऊन दिवसभरात प्रधान संकल्प, गणेश पूजन, देवता स्थापन, वास्तुमंडल्य स्थापन, देवता स्थापन, वास्तुमंडल्य स्थापना, होमहवन विधीनंतर सायंकाळी मदन महाराज वरपे यांचे कीर्तन संपन्न होऊन महाप्रसादाने पहिल्या दिवशीचा कार्यक्रम समाप्त होणार आहे. SN न्यूजसाठी वडगावहून ताराचंद रुपवते.
वडगाव सिन्नर येथील अतिशय आनंदाचा क्षण, आमच्या महादेव मंदिराचं जीर्णोद्धार आणि मूर्तीची प्राणप्रतिष्ठा सोहळा सर्व ग्रामस्थांच्या समवेत अतिशय भक्तिमय वातावरणात इथं संपन्न होत आहे. महादेवाची पिंड आणि नंदी यांची थोड्याच वेळात अतिशय शास्त्रोक्त पद्धतीने आमचे गुरुवर्य यांच्या हस्ते प्राणप्रतिष्ठा स्थापन होत आहे. तरी आमच्या वडगाव नगरीमध्ये अतिशय भक्तिमय वातावरणात सर्व ग्रामस्थांनी सहभाग घेतला. सर्व ग्रामस्थ सकाळी 6 वाजेपासून वडगावमध्ये कार्यरत आहेत.
आमच्या वडगाव सिन्नर गावामध्ये फार जुनं असं महादेव मंदिर होतं आणि त्या मंदिराचा जीर्णोद्धार होणं ही काळानुसार गरज होती आणि म्हणून वडगाव सिन्नरचे दानशूर व्यक्ती माननीय कोंडाजी मामा आव्हाड यांच्या पुढे संकल्पना मांडली ग्रामस्थांनी आणि त्यांनी सांगितलं की मी स्वतः मंदिर बांधून देतो आणि त्या ठिकाणी बाकी मग ग्रामस्थांनी कलश आणि महाप्रसादाचा कार्यक्रम सगळ्या ग्रामस्थांच्या देणगीमधून हा या ठिकाणी करण्यात येत आहे. मंदिर हे कोंडाजी मामा आव्हाडांनी बांधलेलं आहे. या ठिकाणी नर्मदा काठून म्हणजे ओंकारेश्वरावरून महादेवाची पिंड आणली, महादेवाचा नंदी आणला आणि त्याची आज गावामध्ये सवाद्य अशी भजनी आणि पारंपरिक आपलं वाद्यातून गावातून सवाद्य अशी मिरवणूक निघाली. सर्व गावामधल्या माता भगिनींनी गावामध्ये आपापल्या घरापुढे सडा समार्जन रांगोळी वगैरे काढून सगळं गाव अतिशय भक्तिमय वातावरणामध्ये तल्लीन झालेलं होतं. सर्व लोक अतिशय मोठ्या आनंदानं नाचत होते, डुलत होते, भगवान शंकर की जय बोलत होते, हर हर महादेवाच्या गर्जना करत होते, बम बम बोलेच्या गर्जना करत होते. अशा पद्धतीने वडगाव सिन्नर गाव हे सगळं भक्तिमय शंकरमय झालेलं होतं. अशा वातावरणामध्ये ही मिरवणूक आज या ठिकाणी संपन्न झालेली आहे. या ठिकाणी आजपासून धार्मिक विधीला सुरुवात होत आहे दुपारनंतर. या ठिकाणी आज भगवान शंकराच्या मूर्तीची या ठिकाणी यथावत वेदशास्त्र पठण पुराण त्र्यंबकेश्वरचे ब्राह्मण वृंद या ठिकाणी आलेले, त्यांच्या हस्ते या ठिकाणी महापूजा होणार आहे. 3 दिवस कार्यक्रम चालणार आहे. त्यानंतर अखिल भारतीय साधू आखाड्याचे अध्यक्ष माननीय स्वामी महामंडलेश्वर सागरानंद सरस्वतीजी यांच्या शुभ हस्ते, तसेच सवितानंद सरस्वतीजी यांच्या हस्ते, हरिभक्तपरायण मदन महाराज वरपे, हरिभक्तपरायण डॉक्टर तुळशीरामजी गुटे महाराज यांच्या हस्ते मूर्तीची प्राणप्रतिष्ठा, ध्वजारोहण, कलशरोहण असा कार्यक्रम 12 तारखेला होणार आहे. या चारही दिवसामध्ये या ठिकाणी दररोज सायंकाळी 7 ते 9 दररोज कीर्तनाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. 5:30 ते 6:30 हरिपाठ ठेवलेला आहे आणि रात्री कीर्तन झाल्यानंतर या ठिकाणी वेगवेगळ्या भाविकांनी, या ठिकाणी दानशूर भाविकांनी वडगावमधल्या या ठिकाणी महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजित केला आहे. 7 ते 9 कीर्तन आटोपल्यानंतर भाविकांसाठी जे श्रोतेवृंद या ठिकाणी या कीर्तनरूपी सेवेचा आनंद घेण्यासाठी येतील त्या सर्वांसाठी या ठिकाणी महाप्रसाद आयोजित केलेला आहे. असा 3 दिवस सायंकाळी महाप्रसाद आणि चौथ्या दिवशी म्हणजे 12 तारखेला गुरुवारी सकाळी 9:30 ते 11:30 काल्याचं कीर्तन होईल, गावातून दिंडी प्रदक्षिणा होईल आणि त्यानंतर महाप्रसादाचा कार्यक्रम हा समस्त ग्रामस्थांच्या वतीनं या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. अशा रीतीनं हा भगवान शंकराचा महादेवाच्या पिंडीचा हा महादेवाच्या मंदिराचा जीर्णोद्धार आणि मूर्ती प्राण प्रतिष्ठेचा कार्यक्रम असा आज 9 तारखेपासून तर 12 तारखेपर्यंत आमच्या गावामध्ये संपन्न होणार आहे.
जास्तीत जास्त भाविकांनी.
जास्तीत जास्त भाविकांनी, श्रद्धाळूंनी या श्रवण भक्तीचा, या संत संघाचा लाभ घ्यावा अशी आमच्या ग्रामस्थांच्या वतीनं मी विनंती करतो.